नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. वरळीमधील एक फार मोठी लोकवस्ती ठरणारी Mahalakshmi SRA cooperative housing society, सुमारे 350 रहिवाशांची ही वसाहत, 7 इमारती, 23 मजली इमारत. परंतु हा पूर्ण पुनर्विकास होत असताना आणि ते आज तागायत इथे रहिवाशांना पजेशन मिळाल्यानंतरसुद्धा येथील विकासकाच्या विरोधातील वाद काही थांबलेले नाही आहेत. नवीन नवीन घोटाळे, नवीन नवीन विषय बाहेर येत आहेत. असाच एक विषय घेऊन आम्ही आपल्यासमोर पुन्हा आलेलो आहोत या साऊथ मुंबई न्यूज चॅनलच्या माध्यमातून. यापूर्वी देखील आपण Mahalakshmi SRA बद्दलच्या या बातम्या केल्या होत्या. कधी लिफ्ट बंद, तर कधी पाणी बंद, कधी रहिवासी रस्त्यावर, कधी महिला रस्त्यावरती, असे असंतोष ह्या विभागात, वरळी विभागातून Mahalakshmi SRA सोसायटीच्या माध्यमातून नेहमीच वरचेवर बाहेर येत असतात. या संपूर्ण विषयाची पुन्हा माहिती घेण्यासाठी किंवा या विकासकाने केलेल्या घोटाळ्याची माहिती घेण्यासाठी, रहिवाशांची ही तक्रार जाणून घेण्यासाठी आम्ही पुन्हा एकदा आपल्यासमोर आलेलो आहोत. आपल्यासोबत याच रहिवाशी, इकडचेच स्थानिक रहिवासी, या Mahalakshmi SRA सोसायटीमध्ये राहणारे नागेश मडवी आहेत आपल्यासोबत. नागेशजी, बोला, काय सांगताय, काय विषय आहे, काय नवीन गोष्ट आहे, सांगा.
नमस्कार. विषय 2014ला आम्हाला पोझिशन मिळाला, आज 2025 आहे. महाराष्ट्र शासनाने ज्या बालवाडी सेवा या गोरगरिबांसाठी ठेवलेल्या आहेत त्या सेवेपासून आम्हाला बाबूलालजींनी वंचित ठेवलेलं आहे, पहिली गोष्ट. आणि विकासक ओमकार Developer चे विकासक आहेत.
बाबूलालजी म्हणजे आपले विकासक.
आणि बालवाडी ज्या आहेत, वेलफेअर रूम आहेत, त्या भाड्यावर दिलेल्या आहेत, काही विकल्या गेल्या आहेत, हॅवी डिपॉझिटवर दिले गेले आहेत. आणि ह्यामध्ये बाबूलालजींचा पूर्ण सहभाग आहे, हा माझा त्यांच्यावर प्रथम आरोप आहे. दुसरा विषय,
पुन्हा एकदा सांगा नेमकं काय घडलंय. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की जे आरक्षित असलेली जी जसं रिझर्वेशन आहे त्याच्यामध्ये यांनी अतिक्रमण केलं आहे आणि त्यांनी परस्पर गैरव्यवहार केला, असं म्हणायचं आहे तुम्हाला?
तुम्हाला मी सांगतो साहेब, एक तर तुम्हाला दुसरी गोष्ट एक सांगतो, फायर सिस्टम आमची आहे ना, ही पूर्ण बंद आहे. आणि आपण महाराष्ट्रात मुंबईत पाहिलं असेल, आगीचा प्रमाण हा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. आमच्या बिल्डिंगवर बघायला गेलो तर Mahalakshmi सोसायटी नाव आहे, पण Mahalakshmi ची कृपा आहे की आतापर्यंत इथं कुठली दुर्घटना घडली नाही आणि पुढे घडू नये. पण बाबूलालजींनी या फायरसाठी कधीच पुढाकार नाही घेतला. फायरपासूनही आम्हाला वंचित पूर्ण ठेवलेलं आहे. फायर सिस्टम पूर्ण कोलॅप आहे असं स्वतः फायर ब्रिगेडचे ते यादव म्हणून आहेत, त्यांनी ते पत्र लिहिलं बी आहे. ही सिस्टम कोलॅप आहे, म्हणजे आमच्या जीवालाही धोका आहे. आणि बालवाडीचा विषय आहे साहेब आणि वेलफेअरचा विषय आहे. आमचे मुलं बाळं आज क्लासला जाऊ शकत नाही, अशी इकडे आज परिस्थिती आहे. आज तुम्ही प्रायव्हेट क्लासला गेले तर 2000 3000 फी आहे, पण बालवाडी ही गरिबांसाठी फ्री आहे. त्याच्यामुळे तुम्हाला खाऊ भेटतं, काही गोष्टी भेटतात. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो की ती बालवाडीच्या ज्या अंगणवाडीच्या सेविका आहेत, ज्या सेवा करतात मॅडम, त्या बिचाऱ्या कोणाच्या घरात जाऊन ते सामान देतात. आता मला सांगा, महिला आहे, कोणाच्या घरात ते वॉशरूमला जायचं आहे, ते कुठे जाणार? आणि यासाठी आम्ही SRAमध्ये धावलो, तेव्हा लोखंडे साहेब होते आणि तेव्हा आपले जितेंद्र आव्हाड साहेब हे होते. तर त्यांनी तेव्हा नाही, आम्ही पत्र दिलं, त्यांनी ऑर्डर दिलेली आहे, ही पूर्ण हे खाली करून सोसायटीच्या ताब्यात द्या. ते आत्तापर्यंत SRAने ह्याच्यात केलं नाही आहे. पण आम्ही कल्याणकर साहेबांना या विषयावर भेटलो तर साहेबांनी, ते डेप्युटी कलेक्टर आहेत वंदना मॅडम, हे CO आहेत SRAचे, तर त्यांनी त्यांना ऑर्डर दिली की हे रहिवाशांना हे खाली करून द्या.
कल्याणकर साहेब कोण आहेत?
पण अजूनपर्यंत याच्यात काही कारवाई झालेली मला दिसत नाही आहे. आणि विशेष म्हणजे याच्यात बालवाडी आहेत ना, या विकल्या गेल्यात.
म्हणजे ते बालवाडीचे जे आरक्षित वर्ग आहेत त्या त्या खोल्या आहेत त्या विकल्या गेल्यात असं. मग जेव्हा विकल्या गेल्या तोपर्यंत तुम्ही रहिवासी काय करत होतात?
नाही, नाही, आम्ही रहिवासी म्हणून मोर्चा केला, आम्ही बरेच लोकांकडे गेलो आणि तेव्हा जितेंद्र आव्हाडनी बघा ना साहेब तुम्ही 10 ऑगस्ट याच्यामध्ये 2018 ऑर्डर पास झाली ही बघा. मग आज SRAचे अधिकारी काय करतायत? आम्ही नाही कोणाकडे मागायचं. तर ह्याच्यामध्ये माझी असं मत आहे की साहेब, यामध्ये CID किंवा पोलिसांच्या माध्यमाने या पूर्ण बाबूलालजी असो, बाबूलालजी जी टीम इथं बघते त्यावर
या प्रवाहात तुम्ही पहिल्यापासून आहात, ह्या तक्रारीपासून?
पूर्ण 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 तक्रारीमध्ये पूर्ण पहिल्यापासूनच आहे. आणि आमच्या या Mahalakshmi सोसायटीच्या लहान मुलांना न्याय मिळवण्यासाठी मी कुठल्याही थराला आंदोलन करण्यासाठी जाऊ शकतो.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
नाही, आता बऱ्याचदा अशा गोष्टी बाहेर येतात की विकासक या तिथल्या ह्या समितीला, कार्यकारिणीला किंवा त्या कमिटीला विश्वासात घेतल्याशिवाय कुठल्या गोष्टी करू शकत नाही, कारण त्या तो रिस्पॉन्सिबल असतात ही मंडळी देखील. मग आता हे याला इतकी वर्ष होऊन गेली किंवा हे होत असताना तुमचे कार्यकारिणी सदस्य, कमिटी मेंबर गप्प होते का?
नाही, दिगंबर कुमठेकर यामध्ये पाठपुरावा करतायत, ही ऑर्डर पण झाली आहे आणि ते सतत जात आहेत. पण शेवटी बिल्डरासमोर मला असं वाटतं की SRA नमतपणा घेत आहे. SRAपेक्षा आता हा बिल्डर मोठा झाला आहे का? आमच्या कमिटीने आंदोलनं केली, रस्त्यावर उतरले. आमच्या बालवाडीच्या जी लहान मुलं आहेत त्यांच्या न्यायासाठी आम्ही रस्त्यावर उतरलो आहे साहेब, पण न्याय SRAमधून आम्हाला मिळत नाही आहे. त्यासाठी आम्ही कोर्टात धाव घेतो आहे आणि कोर्टात धाव घेण्यापेक्षा त्याच्यामध्ये जे मिनिस्टर होते जितेंद्र आव्हाड, त्यांनी ऑर्डर दिली आहे, त्याचे फॉलोअप SRAने केलं पाहिजे. काय SRA करत नाही? Babulal Verma हा SRAपेक्षा मोठा झाला आहे का? आणि माझं म्हणजे तुमच्या चॅनलच्या माध्यमाने असं आहे माझं की ही मी जे बोलतो आहे CM साहेबापर्यंत गेलं पाहिजे की यावर तुम्ही चौकशी करा.
आणि हा खरोखर Mahalakshmi सोसायटीमध्ये मोठा घोटाळा आहे आणि हा 2-5 नाही, हा आहे 9 ते 7-8 करोडचा घोटाळा आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर 1 कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
एक गोष्ट आता CM साहेबांचा उल्लेख केल्यामुळे आपल्या इथे ऐकीव माहिती आणि याची वारंवार चर्चा आहे. तिथे कोणतरी बावनकुळे म्हणून कोण अधिकारी आहेत, त्यामुळे CM साहेबांच्या वशिलाच्या अधिकारी आहेत, ह्याच्यात काय सत्यता आहे, तुम्हाला काय माहिती आहे का?
आता माहिती तर नाही, पण असू पण शकतात. आजकाल वसिल्याशिवाय कोण येत नाहीत, वसिल्याशिवाय आजकाल जॉबही नाही भेटत कोणाला, तर ते असू शकतात. काय ह्याच्यात काय मोठी गोष्ट नाही आहे. फक्त आमचं असं मत आहे की तुमच्या चॅनलच्या माध्यमाने बऱ्याच लोकांना न्याय मिळाला आहे, तर या Mahalakshmi सोसायटीच्या रहिवाशांनाही न्याय मिळवून द्या आपण. आणि लवकरात लवकर इकडच्या बालवाड्यात त्या लहान मुलांना तुम्ही ती सेवा सुरू करून द्या.
कशा पद्धतीची कारवाई अपेक्षित आहे तुम्हाला? काय काय झालं पाहिजे आणि किती वेगात झालं पाहिजे, कधीपर्यंत झालं पाहिजे?
आता येणाऱ्या जून महिन्यामधून शाळा सुरू होत आहेत, तसेच प्रायव्हेट क्लासेसच चालू होतील, पण Mahalakshmi सोसायटीमध्ये जी अंगणवाडी सेवा आहे ही लवकरात लवकर चालू या जून महिन्यात केली तर शासनाचे आम्ही आभार व्यक्त करू.
आणि ज्यांनी ती घरं विकत घेतली किंवा त्या खोल्या विकत घेतल्या किंवा त्यांची फसगत झाली म्हणायला काय हरकत नाही, पैसे तर बिल्डरपर्यंत पोहोचले त्याचे, त्यांचं काय होणार किंवा त्यांच्या भवितव्याचं काय पुढे?
त्यांच्या भवितव्यामध्ये त्यांची फसवणूक झालेली आहे. यामध्ये मी तुम्हाला उल्लेख करतोय, महाराष्ट्राने CIDला परमिशन दिली आहे आता वापस, तर यामध्ये पोलीस असतील त्यांना याच्यात दाखल करा आणि त्यांच्यावर जे कोणी पैसे फसवणूक करून घेतलेत त्यांच्यावर कारवाई करा. आता यामध्ये एक दुसऱ्या माळ्यावर राणे म्हणून आहेत, त्यांना 65 लाखाला वेलफेअर रूम विकला आहे, वेलफेअर, आणि त्यामध्ये काहीतरी आम्हाला नाव आलं आहे, ओमकारमधूनच आहे, लेडीज आहे पण नाव नाही घेत आहे मी, पण ते तुमच्यासमोर ओपन होणार आहे आज ना उद्या. ते तुमच्याकडे चेक आहे, त्यांच्याकडे सगळं आहे, आज ना उद्या ते खाली करायचं आहे. आणि आपल्या चॅनलच्या बातमीनी हे CM साहेबांवर तर जाईलच, आणि लवकरात लवकर तुम्ही खाली करून दिलं तर इकडच्या लहान मुलांमध्ये उत्साह होईल. ज्या आई आहेत, बहिणी आहेत, त्यांची लहान मुलं आहेत, असे हा वर्ग एक खुशाली होईल. कारण लहान मुलं सकाळी 2 तास क्लासला जाऊ शकतात, नाही तर कुठे जाणार साहेब? प्रायव्हेट क्लास सगळे इथं करू शकत नाहीत, चाळीतनी बिल्डिंगमध्ये आलेत, लोकांच्या बस भाडे वाढे केलेत तुम्ही, पण लोकांच्या पगारामध्ये वाढ नाही केल्या ना. तर आम्हाला जी शासनाने गरिबांसाठी ती बालवाडी दिली आहे ती सेवा लवकरच सुरू झाली या येणाऱ्या महिन्यात तर आनंद होईल. आपल्या चॅनलला एक निदर्शनात आणतोय, जेव्हा लोकसभा इलेक्शन होते, विधानसभा अध्यक्ष Rahul Narvekar साहेब ह्या मतदारसंघामधून ते इच्छुक होते आणि आपल्या सगळ्यांना मला माहीत असेल की त्यांनी धडाका लावला होता वरळी विधानसभेमध्ये किंवा पूर्ण लोकसभा विधानसभेत त्यांनी धडाका लावला होता. आणि त्यामध्ये Mahalakshmi सोसायटीला त्यांनी दोनदा तीनदा व्हिजिट दिली आणि त्यांचे दालनामध्ये SRA CO Lokhande साहेब आणि त्यांच्या दालनात ती बैठक झाली होती. त्यामध्ये ह्या बालवाडीच्या विषयामध्ये संपूर्ण माहिती दिली आणि त्यांनी त्यावर आदेश दिले. आणि ही तुम्ही ऑर्डर कॉपी आपण पाहत असतील, बालवाडीचे आणि जे वेलफेअर रूम आहे ते खाली करून द्या. आता Rahul Narvekar पुन्हा विधानसभा अध्यक्ष आहेत आणि त्यांच्याकडे तीच पॉवर आहे. त्यांनी आता याच्यावर कारवाई थेट केली पाहिजे. थेट म्हणजे बालवाडी रूम ते खाली केलेच पाहिजेत, पण ह्या बालवाडीवर जो स्कॅम करणारे आहेत याच्यावर माझा थेट आरोप आहे ते बाबूलालजी. बाबूलालजींच्या हे निदर्शनात होते हा प्रोजेक्ट पूर्ण. आत्ता त्यांच्यावर जी कारवाई झाली ती 13-2 झाली आहे, त्यांना त्या प्रोजेक्टमधून काढलं गेलेलं आहे. आणि इथे कश्यप डेव्हलपर्स म्हणून आले आहेत, त्यांचे डायरेक्टर आहेत मोहित कंबोज, आणि त्यांच्याबरोबर आमची बैठकही चालू आहे की इकडच्या लोकांना भाडं देणं आहे, रूम बांधणं आहे. 8 ते 9 वर्षापासून वंचित आहेत लोकं भाड्यापासून, रूमपासून. एक तुम्हाला किस्सा सांगतो साहेब, लॉकडाऊन नंतरचा आहे, म्हणजे ते कोरोना काळामध्ये एक लेडीज आहे आमची तेलुगू, त्यांचे मिस्टर आम्ही असे पाहिले आणि दुसऱ्या दिवशी तो रूम विचारायला आला, तिसऱ्या दिवशी ते ऑफ झालेले आहेत. असे बरेच झालेले आहेत, कोणी आपल्या गळ्यातले मंगळसूत्र विकून आजही भाडं भरतं आहे. आणि आज आमची परिस्थिती एकदम बिकट आहे. आणि आज Rahul Narvekar आमच्या इकडे आले होते तेव्हा मी राष्ट्रवादीचा मुंबई सरचिटणीस होतो आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून मी तेव्हा काम केलेलं आहे. पण दुर्दैव आहे की त्यांना सीट ती मिळाली नाही, पण त्यांचं नशीब एवढं भाग्यवान आहे की वरळी वापस विधानसभा अध्यक्ष झालेत आणि त्यांच्याकडे ती पॉवर आहे. तर ती पॉवरचे आमच्या सोसायटीसाठी त्यांनी जी वापरली तर इकडच्या लहान मुलांना न्याय मिळेल.
नाही, नाही, पॉवर वापरायची तर त्यांना वापरावी लागणारच. विषय असा आहे की ज्या वेळेला ते इच्छुक होते त्यावेळेला इकडे व्हिजिट देत होते, त्यावेळेला आम्ही न्याय देऊ असं दाखवत होते. मग आता इच्छुक नाही आहेत किंवा त्यांना इथे उमेदवारी मिळालेली नाही आहे किंवा त्यांनी ती मिळवली नाही आहे, मग आता त्यांनी त्याच्यातला इंटरेस्ट काढून कसा घेतला?
आता हा प्रश्न ना साहेब तुम्ही Rahul Narvekar विचारायला लागेल. आणि विशेष असं आहे की त्यांचा इंटरेस्ट का गेला का हे जर मला माहीत नाही, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना एक मेसेज देतो आहे, या Mahalakshmi सोसायटीचा तुम्हाला आशीर्वाद लाभला आणि वापस तुम्ही विधानसभेचे अध्यक्ष झालेले आहेत. आज ती ताकद तुम्ही वापरली तर इकडच्या लहान मुलांना न्याय मिळेल. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आदित्य साहेब याच्यामध्ये पूर्ण आता बघतायत आणि यामध्ये लक्ष टाकलेलं आहे. कल्याणकरांशी त्यांचं बोलणं झालं आहे आणि कल्याणकरांची लवकरच SRAच्या माध्यमाने एक व्हिजिट लावणार आहेत आम्ही, आणि तेव्हा आम्हाला आदित्य साहेब न्याय मिळवून देतीलच. पण आज जी शासनाकडे जी ताकद आहे ती आज Rahul Narvekar कडे आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आता तुम्ही विकासक बदलताय, मोहित कंबोज यांचं नाव घेतलेलं आहे तुम्ही, तर याबाबत तुमच्या सर्व रहिवाशांचं एकमत आहे आणि मोहित कंबोज यांच्या ऑर्गनायझेशनवर तुमचा विश्वास आहे. नाहीतर जे वर्मा आणि जे आधी मोरे, कौशिक मोरे वगैरे तुमचे विकासक होते आणि या पूर्ण सोसायटीमध्ये त्यांच्या नावाने बोंबाबोंब आणि लोकं अक्षरशः शिव्याशाप देतात, पुन्हा तेच प्रकरण कंबोज यांच्या बाबतीत होणार नाही याबाबत रहिवासी शाश्वत आहेत का?
नाही नाही, तुम्हाला एक सांगतो मी, ही स्कीम आहे ना शासनाने काढलेली आहे, त्याच्यामध्ये बिल्डर बाबुलालजी वर्मा याला म्हणजे तू एक पहिलं गेट आऊट केलेलं आहे आणि शासनाच्या प्रमाणे ते मोहितची कश्यप Developer त्यांनी स्कीममध्ये हे केलेलं आहे. पण ह्यामध्ये घोळ असा आहे की याच्यामध्ये जेसी फ्लावर आहे, पिरामल आहे, यांच्याकडून बाबूलालजींनी काय मोठी रक्कम घेतलेली आहे, त्यामुळे जरा डिले पडत आहे. आणि बाबूलालजींना या प्रोजेक्टमधून का काढला की या रहिवाशांना तो 8 ते 7 वर्षापासून तो गुंडळत आहे, यासाठी ती कारवाई आम्ही करून घेतलेली आहे. आणि या कारवाईमध्ये खरोखर तुम्हाला सांगितलं तर आदित्य साहेबांनी आम्हाला इथं मदत केलेली आहे. आता मोहितजी कसे काय इकडे हे होत आहेत ते आम्हाला बोलत होते 3 वर्षाचं भाडं. आमचं विषय असा आहे, इथे कमर्शियल्स आहेत, 8-8 वर्षाची लोकांची भाडे आहेत, हे पूर्ण दिलं तर तुम्ही ते स्कीम करू शकता. तुम्हाला एक सांगतो, ही रियाप आहे, रियापवर स्टे नव्हता, बाबूलालनी जाणीवपूर्वक आम्हाला सतवलं आहे. स्टे कुठे होता? सेलला होता, ज्याचा ए बी सेल आहे ना आणि सी, ए बीच्यावर स्टॉपर नोटीस आम्ही घेतलेली आहे जी SRA देते आणि कोर्टातनी आम्ही घेतलेलं आहे. आता साहेब हे मी स्टे नाही घेतला असताना तर हा सगळं विकून पळाला असताच. तर आमच्या अध्यक्षाचे खरंच हे उपकार आहेत लोकांवर. आणि कश्यप डेव्हलपरनी लवकरच इकडच्या लोकांना भाडं दिलं पाहिजे, लवकरात लवकर रूम दिलं पाहिजे. कारण गांधीनगरमध्ये त्यांचं काम जोरदार चालू आहे आणि त्यांनी रूम पण सुंदर दिले आहेत आणि त्यांना फर्निश करून दिलेले आहेत. तर असा Developer मला वाटतं मी फर्स्ट टाईम ऐकण्यात आला आणि मी त्यांचं बघून आलेलो आहे. तर आपल्या चॅनलच्या माध्यमाने मोहितजींना पण हे मेसेज गेलं पाहिजे आणि आपण यामध्ये लक्ष टाकावं.
Rahul Narvekar या मतदारसंघात इच्छुक होते आणि त्यांनी या ठिकाणी वरळी विधानसभेमध्ये प्रत्येक गल्ली गल्लीत व्हिजिट केलेली होती आणि लोकांचे प्रश्न जाणून घेतले होते आणि या विभागातील वरळीतील रहिवाशांना खूप मोठा आत्मविश्वास त्यावेळेला निर्माण झाला होता. परंतु योगायोगाने Rahul Narvekar यांना उमेदवारी मिळालेली नाही, परंतु ते अजूनही विधानसभा अध्यक्ष आहेत, अजूनही त्यांच्याकडे त्याच पॉवर आहेत. Rahul Narvekar यांनी या वरळीकरांना दिलेली आश्वासनं किंवा त्यांना दिलेला आत्मविश्वास हा राहण्यासाठी यामध्ये लक्ष घालणं देखील तितकंच गरजेचं आहे, असं देखील यातून निष्पन्न होत आहे. पाहूया Rahul Narvekar आपल्या पदाचा, आपल्या सत्तेचा योग्य वापर करतायत का, सर्वसामान्य रहिवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी ते प्रयत्नशील राहणार आहेत का. ज्या SRAचा उल्लेख इथे वारंवार होत गेला आहे, हा SRA भ्रष्टाचाराचा महाअड्डा बनला आहे. महाराष्ट्र शासनाच्या अखत्यारीमधलं हे खातं हे भ्रष्टाचारासाठी नंबर 1 मानलं जातं, अशा चर्चा मुंबईतील प्रत्येक झोपडपट्टीत होताना दिसतात. इथल्या अधिकाऱ्यांची बदली जर SRAमध्ये हवी असेल तर त्यांना देखील लाखो आणि कोट्यावधी रुपये मोजून तिकडे बदली करून घ्यावी लागते. असंही म्हटलं जातं इथला साधारण शिपाई देखील करोडपती असतो. ईडीचे ससेमिरा फक्त राजकीय नेत्यांपुरता मर्यादित न ठेवता या SRAमधील भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या मागे देखील लागले पाहिजेत.
लोकांना न्याय मिळत नाही आहे. SRAचे प्राधिकरण, त्यांचे अधिकारी सपशेल विकासकांच्या बाजूने काम करताना दिसतात आणि हव्या त्या पद्धतीने नियम आणि कायदे वळवून घेतले जातात. आपण पाहू शकता अंगणवाडी किंवा ह्या बालवाड्या गायब होत आहेत, याच्यात गैरव्यवहार होतात आणि इतकी वर्ष झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती कारवाई होत नाही आहे. ही महाराष्ट्र शासनाला हे आलेलं अपयश आहे. महाराष्ट्र शासनाने हेतुपुरस्पर याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय या विषयाकडे किती गांभीर्याने पाहतात हे आपल्याला नक्कीच पाहावं लागेल. हा मतदारसंघ आदित्य ठाकरेंचा आहे. आदित्य ठाकरे या विषयाकडे किती गांभीर्याने पाहतात, किती त्वरित या विषयाला न्याय मिळतो हे देखील पाहणं गरजेचं आहे. कॅमेरा पर्सन साहिलसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.